गोळी राहिली काय?
तो आम्ही आम्ही केव्हा ठीक छ. आज हमचा होतं, हम भी प्रयत्न करत रहता. हानू कोई कुसे बंजारा वाटेवा छे की हमार बंजारा प्रश्न न सुटी जावा केन वाटेवा आज. कारण आजी आपण एस I T प्रश्नचं बोगस लोक आपल्या धसरेचं आणि बोमाई पडावा कोण देरोचं काय देरोचं एमाई कोण वो बी तम लक्ष लो नी की एमाई कोण करोचं वन त्रास बी विचारो नी. म्हणजे वतार वा वेगळं वातरचं आणि दिसायर वेगळं वातरचं, ओरिजिनल प्रत्यक्ष वात वेगळं राहतं. हे बारीक सब वात तम समजलो आणि वो पद्धतीतील आपण प्रत्येक मनक्या किंवा जो आबा आता प्रमुख लोक वसत विचारधारा लेता आणि ही एक चळवळच, ही चळवळ मजबूत करेर प्रयत्न आपण सब जणा करीत जाओ. आणि मन हानु वाटत तू जागेप्रती आशीर्वाद दिलो तरी हम समजला था जेन प्रत्यक्ष सहभाग येते आता सहभाग वेरो आणि अंडरस्टँडिंग रखाडताना आपण मुंड्यान चालेरो. आज मंत्री हानु वाटत की देशेर प्रधानमंत्री लातानी समाजेर ये प्रश्न मांडेर प्रयत्न हम कर रहे था. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रींनी भी सातत्य हम केर प्रयत्न कर रहे था आणि हम मळाले ते नाही. जसं वनार्टी आज हवाल उल्लेख कितो वनार्टी काही सोपं आजची नाही, जसं बार्टीचं सारथीचं महाज्योतीचं जसं हमार वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था जर नवीन वेरी विय आणि वर माध्यमाती बार्टी टाईप आणि सारथी टाईप जर काम घेतो विय तो ही मोठ उपलब्धीच. मध्ये कॅबिनेट विषय आहे तो बंजारा अकॅडमी साहित्य अकॅडमी आपण र कोणी जना मग अतरा लढेल लोक माही सभागृह की मन शांत बसारे हो, कारण वो प्रस्ताव लाए ते तेलुगु अकॅडमी, वो प्रस्ताव लाए ते मन वाटत पंजाबी गुजराती अकॅडमी. मग मग महाराष्ट्र हमारो समाज जवळपास दोड करोडचं, मतदान हमारे एक करोडचं आणि तम मग तेलुगु आणि पंजाबी गुजराती अकॅडमी ला रे तो आणि बंजारा अकॅडमी हमारा प्रस्ताव करतो तो उमाईच होणे ना घोषणा करणो पडो आणि जी आर काढणो पडो. आज होती उपलब्धी तो होई आपण आता वो तो संजय राठोडच न रेवाळा तो आपण वो विशेष लक्ष कुणी आयवाळा. आज तो मोठो साहित्यचं वन प्रोत्साहन मिळवा, वर पुस्तक छापेल पैसा मिळवा, दरवर्षी पुरस्कार मिळवा, वेगवेगळ्या पद्धती काम करेल मग प्रयत्न केलो तू. मग काही केरो कोणी की बा सबज वात माथी वेगो वे, मग काही परमेश्वरी छे नाही सबज माथी काही वे कोणी वे काही वेगोई वे उन्नीस वीस मार्कंती तो मन समजन लेणो किंवा मन पदरेम लेणो वही તમારે.
असे लोक माधव भाऊ काले आपण म्हणताम देखे भाऊ तम हमार तारणा जो आयवाळे काळे मग तमार नेतृत्व हेट बंजारा समाज चित्र बदल्यालो होतं. धन्यवाद भाऊ. येरबादे माई आपण आता આપણે का ना आपण आशीर्वाद दे सारू परमपूज्य लक्ष्मण चैतन्य बापूजी जे शिष्य छ, सर्व चैतन्य महाराज आता मेले छ, म उपाडलेच नाही। महाराजेन विनंती करू का हमने न समाजेन भाऊर कामेन आणि तमार मुंडा काय समाजगण तमार भक्तगण शिरून आशीर्वाद दे प्लीज। सर्व चैतन्य महाराज।
गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। परम पूज्य सद्गुरुदेव भगवान संत श्री सेवालाल महाराज जी के चरणों में भी बहुत जरूरी होते हैं। और एक समय में हम बापूजी के साथ भाऊ भी थे यवतमाल के प्रोग्राम में, अपने पोहरादेवी के प्रोग्राम में बापूजी के साथ हम छोटे थे जब गए थे, तब हमने देखा था, हम बचपन में सुनते थे कि पोहरादेवी काशी, काशी का जो शब्द है एक बहुत आध्यात्मिक और एक भावात्मक होता है कि कहीं कितना सुंदर होगा। और उस समय बापूजी ने भी सत्संग में कहा था कि छोटे छोटे देवल मत बनाओ, एक विराट रखो। तो आज सभी संतों का सपना, शायद बापूजी बोलते थे बहुत, जब सेगांव जाते थे दर्शन के लिए कभी सबके साथ, भक्तों के साथ, तो कहीं ना कहीं गजानन बाबा की इच्छा होगी, बोले कि मेरा सेगांव ऐसा सुंदर बनना चाहिए, क्योंकि महापुरुषों का संकल्प प्रकृति में फिट होता है और किसी व्यक्ति के माध्यम से वो पूरा होता है। तो शायद भगवान की ऐसी कृपा है, संत सेवालाल महाराज की ऐसी इच्छा होगी कि संजय भाऊ के माध्यम से वो तीर्थ का डेवलप हो रहा है। उनको सेवा का मौका दिया है भगवान ने। वो उन्होंने वहां पर समझो, आज देखो बहुत जरूरी है, राज सत्ता के साथ साथ धर्म सत्ता बहुत जरूरी है। इसलिए आज वो राज सत्ता में बैठे हैं तो धर्म का कार्य भी कर रहे हैं। जब उनके पास राज सत्ता नहीं रहती तो शायद पोहरादेवी तीर्थ जो है आज इतना सुंदर बनता नहीं। अभी बहुत भवने में हम गए थे एक बार, सब वीडियो बताए हमें कि कैसे पत्थर आ रहे हैं।
तिचे दाखले खऱ्या अर्थानं दुसऱ्या समाजाने घेतलेले आहे आणि या सर्व बाबीची चौकशी एसआयटीच्या मार्फत व्हावी ही आमची मागणी आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.
विजय वडेट्टीवारनी तुमच्यावर आरोप केले होते विजय वडेट्टीवारने, त्याविषयी.
विजय वडेट्टीवार साहेबांना कदाचित पूर्ण माहिती नसेल, अपुऱ्या माहितीच्या याच्यावर त्यांना कुणीतरी दिली असेल म्हणून त्यांनी आरोप केले. कारण ही संस्थेची जागा आहे, संजय राठोड या संस्थेमध्ये एक सदस्य आहे आणि आमचे जे धर्मगुरू आहे रामराव महाराज यांच्या नावाने ही संस्था आहे. या संस्थेमध्ये अनेक मान्यवर वेगवेगळे आहेत, त्याच्यात मी सुद्धा एक सदस्य आहे. पाचशे कोटी अंदाजे बाजार मूल्य असलेली ही जागा बंजारा समाजाला शासनाने एक रुपयामध्ये दिलेली आहे आणि तिथे आता मोठं सेवालाल भवन आम्ही बांधणार आहोत. आणि म्हणून अनेक लोकांना असं वाटतं की एवढी मोठी जागा सरकारने बंजारा समाजाला दिली आणि हे भवन या ठिकाणी होतो आहे. या भवनामध्ये आरोग्य, शिक्षण, इतर बाकी वेगवेगळ्या संदर्भामध्ये ऍक्टिव्हिटीज आम्ही करणार आहोत आणि ही आमच्या समाजासाठी मोठी उपलब्धी आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोण कोण येणार आहे?
सव्वीस तारखेच्या सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्याचसोबत राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि राज्यातले मंत्री अशा मोठ्या संख्येनं सर्व सन्मान्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतील.